भीमा सहकारी साखर कारखान्याचे सेवानिवृत्त कामगारांनी पुन्हा बंड पुकारले आहे. कारखान्यातील सेवानिवृत्त कामगारांचे फायनल पेमेंट, थकीत वेतन मिळण्यात यावे यासाठी कामगारांनी भीमा सहकारी साखर कारखान्याच्या आवारात उपोषणाला सुरुवात केली आहे. कामगारांची संख्या अंदाजे साडेचारशे ते पाचशे असून अंदाजे येणे रक्कम पन्नास कोटी रुपये असल्याचे कामगारांनी सांगितले. तसेच चाळीस कामगारांचे निधन देखील झाले असल्याची माहिती समोर आली आहे. कामगारांनी आता चक्री उपोषणाला सुरुवात केल्याने दौंडच्या राजकारणात देखील आता वेगळे चित्र दिसू लागणार आहेत. यावेळी शिवाजी विठ्ठल काळे यांनी भीमा सहकारी साखर कारखान्यावर गंभीर आरोप केले. कामगारांच्या चक्री उपोषणाला सकल मराठा समाजाच्या वतीने राजाभाऊ तांबे यांनी पाठिंबा दिलाय.
ठिकाणी भीमा पाटस या कारखान्यावर जे रिटायरमेंट झालेले कामगार आहेत, या कामगारांच्या आंदोलनाला आज या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आज आम्ही सकल मराठा समाजाच्या वतीने या ठिकाणी उपस्थित राहिलो आहे. खरं तर सांगायचं ही दुर्दैवाची गोष्ट आहे की तालुक्याच्या आमदारांनी त्याच्या आज्यासारखी लोक इथं बसलेली आहेत, त्याच्या वडिलांसारखी या ठिकाणी सिनियर लोक या ठिकाणी बसलेले आहेत, ज्यांनी हा कारखाना घडवला. या कारखान्याच्या जडणघडणीमध्ये या कामगारांचा, या तालुक्यातल्या सभासदांचा खूप मोठा खारीचा वाटा आहे आणि हा कारखाना आज दुसऱ्याच्या घशात घातला, दुसऱ्याला भाड्याने चालवाय दिला निराणीसारख्या उद्योजकाला. ही एक अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. मला काय म्हणायचे, निराणीला देऊ नाही तर अजून कुणाला देऊ, पण ह्या माझ्या गोरगरीब कामगारांचा जो प्र-, प्रॉव्हिडंट फंड आहे, जो कामगारांची देणी आहे, ती देऊन मग द्यायला पाहिजे होता, परंतु आजही त्यांना आशेवर बसवलेलं आहे. आज अनेक कामगारांचे गुडघे दुखतात, मणक्याचा त्रास आहे, एवढे काही अपंग कामगार आहेत या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. याच्यासारखी दुर्दैवी अवस्था नाही मित्रांनो. कारखान्याच्या चेअरमननी सांगितलं की बाबा आम्ही खाजगीकरण होऊन दिलं नाही. अरे बाबा, तुझ्या कारखान्याची व्हॅल्युएशनच अडीचशे तीनशे कोटी आहे, तुझ्या कारखान्यावर पाचशे कोटीचं कर्ज आहे, कोण अडीचशे कोटी रुपये लो-, नुकसान खाऊन तुझा कारखाना देईन? अरे तू किती लोकांना येड्यात काढणार आहे? मी कारखान्याचा खाजगीकरण होऊन दिलं नाही म्हणतोस. आज या ठिकाणी मी पूर्ण ताकदीनिशी आमच्या सर्व तालुक्याच्या सकल मराठा समाजाच्या वतीने, सर्व बारा बलुतेदार अठरा पगड जातीच्या वतीने या ठिकाणी या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आज मी पूर्ण ताकदीनिशी या कामगारांच्या मी पाठीमागं उभं राहणार आहे. येणाऱ्या काळामध्ये ज्या कामगारांच्या अडचणी आहेत त्या आम्ही आठ दिवसाच्या आत मनोजदादा जरांगे पाटील यांच्या कानावर घालणार आहेत आणि या महाराष्ट्राचे गृहमंत्री, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना स्वतः फोन करून लवकरात लवकर या कामगारांना, माझ्या, अ, वडीलधाऱ्या कामगारांना, गोरगरीब कामगारांना, जे आज पन्नास पंचावन्न कामगार तडफडून मेलेले आहेत, त्यांच्या परिवाराला न्याय कसा मिळेल याच्यासाठी आम्ही याचा पाठपुरावा करून लवकरात लवकर या कामगारांना न्याय द्यायचं काम सकल मराठा समाजाच्या वतीने आम्ही करणार आहोत.
आम्ही दोन नऊ दोन हजार चोवीस रोजी कामगारांच्या देय रकमेबाबत शासनाला, कारखान्याच्या चेअरमनला, एम डींना आणि एम आर एमचे एम डी यांना एक निवेदन दिलं होतं की तुम्ही एकोणतीस तारखेपर्यंत, एकोणतीस नऊपर्यंत आमची देणी द्यावीत, नाहीतर दोन दहापासून आम्ही आमचं लोकशाही मार्गानं गांधी जयंती दिवशी उपोषण चालू करणार आहोत, धरणं आंदोलन चालू करणार आहोत. आणि त्याची प्रचितीमधून काल दोन ऑक्टोबरपासून आम्ही आमचं धरणं आंदोलन चालू केलेलं आहे. यामध्ये आमचे थकीत पगार असतील, ग्रॅज्युएटीची रक्कम असतील, राहिलेले बारा टक्के आणि पंधरा टक्के याचा फरक राहिलेला आहे. आणि आज आमचे सव्वा पाचशे कामगार रिटायर झाले, त्याच्यातले आज मितीला छप्पन कामगारांचा मृत्यू झाला आणि पैशाअभावी आमच्या लोकांचं निधन झालं. वारंवार यांना सांगून सुद्धा नऊ वर्षामध्ये यांनी आमचा एक रुपया दिला नाही आणि इथून भविष्यात देतील अशी परिस्थिती आज तरी दिसत नाही. काल काही संचालक आले, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं, परंतु त्यांचा अनुभव पाठीमागचा साहेब आम्ही सांगतो की असे अनेक वेळा लिहून जर दिलं संचालकांनी, व्हाईस चेअरमननी, एम डींनी आणि त्यांच्याकडे पुन्हा बोलवायला गेलं तर ते असं सांगितलं जातं की माझ्याबरोबर कुठं चर्चा झाली. म्हणजे सत्तेचं विकेंद्रीकरण नाही, सेंट्रलायझेशन एका ठिकाणी झाल्यामुळं कुणालाही इथं काही अधिकार नाही. ते जर आले तर तेच देऊ शकतात. आणि आमचे जे लोक मृत पावलेले आहेत त्यांचा तर तळतळ त्यांना लागेलच, पण त्याच्या पुढे जाऊन सांगतो तुम्हाला की जे लोकांना तुम्ही खोटे आश्वासनं देता हेही कुठेतरी एकदा तुम्हाला फेडावं लागेल. आणि माझी विनंती अजूनही त्यांना, वेळ निघून गेलेली नाही. तुम्ही आता या तालुक्याचे लोकप्रतिनिधी आहात, गेले दहा वर्षापासून आहेत, कायदे तुम्ही करता आणि कायदे पायरी पाय दळी तुडवण्याचं कामही आपण करता. माझी आपल्याला आपल्या माध्यमातून विनंती आहे की हा प्रश्न आपण त्वरित त्वरित मार्गी काढावा आणि जर तसं काढलं नाही तर होणाऱ्या परिणामाची संपूर्ण जबाबदारी ह्या चेअरमनची राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Pawan Salve, Zoom on News, Daund.